आमच्या विनंती पहिले बोला, नंतर भाषण करा.
ते सगळं असं आहे की तीन साडेतीन टक्के मतं, एक्कावन्न टक्क्याकरता तीन साडेतीन टक्के मतांचा फरक करायचा आहे. सगळ्यांनी ताकद लावली तर आपली ताकद नाही का तीन साडेतीन टक्के मतं बदलवायची? म्हणजे मी तुम्हाला सांगतो, तीन साडेतीन टक्के नाही, जे काही पॉलिटिकल अर्थमॅटिक आहे, दीड टक्का मतं अजून वन आपली मतं जी लोकसभेत मिळाली ती कायम ठेवून वन पॉईंट फाईव्ह पर्सेंट मतं अधिक मिळवली तरी आपण विधानसभा स्वीप करू. आणि म्हणून मला असं वाटतं, एकीकडे हा आनंद निश्चित आपण मनवला पाहिजे की माननीय मोदीजी देशाचे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होत आहेत आणि काल त्यांनी सांगितलं आहे, पहिले दहा वर्ष हा ट्रेलर होता, असली पिक्चर अभी बाकी है. आणि मला विश्वास आहे की आपण सगळे पूर्ण ताकदीने मैदानात उतरू, आपल्या मित्रांना घेऊन मैदानात उतरू, माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी असतील, अजितदादा असतील, सगळे मिळून मैदानात उतरू आणि पुन्हा एकदा मैदान फत्ते करू, हा मला विश्वास आहे. आपण सगळ्यांनी मिळून जो विश्वास माझ्यावर दाखवला, मी त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. खरं म्हणजे तो तुम्ही दाखवला नसता तरी मला हे माहितीच होतं की तुमचं विश्वास आणि प्रेम माझ्यावर आहे.
आमच्या विनंतीवर आमच्या विनंतीवर पहिले बोला, नंतर भाषण करा.
फक्त ते सगळं असं आहे की भारतीय जनता पार्टी एक आपली प्रक्रिया आहे, योग्य वेळी योग्य गोष्टी करू. आज मी तुम्हाला एवढं नक्की सांगतो की मी ज्या दिवशी निवडणूक संपली त्याच्या दुसऱ्या दिवशी कामाला लागलेलो आहे आणि आपल्याला कोणी कामापासून थांबवू शकत नाही. पूर्ण ताकदीने पुन्हा एकदा जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा झेंडा रोवत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, तुम्ही पण थांबू नका अशी विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.